नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा मात्र भूमीला तिच्या बाळाचं सत्य सांगायला आलेली असते. तेवढ्यात मानसी तिथे पोहोचते आणि तिला विषय काढून बाहेर रूमच्या पाठवते. त्यानंतर आता मानसी म्हणते, ताई तू हे खाऊन घे, मी आलेच. आणि आता इकडे मात्र पौर्णिमाला थांबवते. पौर्णिमाला आधीच खूप राग आलेला असतो. तेव्हा आता मानसी म्हणते, बस करायचं बरं का हे. आणि आता असं म्हणून जोरातच ती पौर्णिमावर हात उचलते. तेव्हा पौर्णिमाही तिच्यावर हात उचलणार. इतक्यात मात्र मानसी तिचा हात पकडते आणि जोरातच खाली झटकते. नाही, आता ऐकूनच घ्यायचं आणि आई तू सुद्धा. आणि असं बोलून आता ती दोघींनाही चांगला ठणकावते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की तू आईशी बोलते आहे. तेव्हा मानसी म्हणते, हो माहिती आहे ना मला, म्हणूनच तुम्हाला दोघींना चांगलंच ठणकावून सांगते आहे. तुम्ही इथे कशासाठी आला होता हे मला चांगलं माहिती आहे. आणि त्या यापुढे जर असं करायचं प्रयत्न केला ना तर लक्षात ठेवायचं. आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे भूमीचा काहीच करता आलं नाही म्हणून पौर्णिमाला प्रचंड संताप येतो आणि ती आईला म्हणते, येत्या चोवीस तासामध्ये या भूमीला बघ मी कसं तिच्या बाळाचं सत्य सांगते. दुसरीकडे मात्र आता अबोली भूमीच्या बाळाला सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. तिला बाळाला सांभाळता येत नाही, तिला जमत नाही, त्यामुळे ती खूप प्रयत्न करते आणि बाळाशी बोलायचा प्रयत्न करते. बाळा मला तुझी नॅपी घालू दे ना प्लीज, थोडा वेळ शांत बस ना प्लीज, हालू नको ना, असं म्हणत असते. आणि हे सगळं बघून मात्र लांब उभा असलेला पारितोष मात्र खूपच हसत असतो. त्यानंतर मात्र आता बाळ काय तिला नॅपी घालू देत नाही, ते सतत हातपाय हलवत असतं. त्यामुळे आता ती थकून जाते आणि तेवढ्यात मात्र तिथे पारितोषिक येतो आणि जोरात हसू लागतो. त्यानंतर ती म्हणते, काय रे तू पण हसतो, मी आत्ता आत्ता आई बनली आहे ना, मला शिकायला थोडा वेळ तर हवा. तर तेव्हा तो हो म्हणतो, हो काहीच प्रॉब्लेम नाही, चल आपण दोघं प्रयत्न करू. आणि आता दोघेही जण बाळाला खेळवत खेळवत नॅपी घालून देतात. दुसरीकडे मात्र आता भूमी त्या दोघांना बघते आणि तिच्या लक्षात येतं की हे हॉस्पिटलमधलेच कर्मचारी आहे. तेवढ्यात मात्र तिथे आता आकाश येतो आणि ते आकाशला दाखवते आणि आकाश जेव्हा खिडकीतून वाकून बघतो तेव्हा तिथे कोणीच नसतं. त्यामुळे तो म्हणतो, अगं कोणीच नाहीये. दुसरीकडे आता पारितोषिक मात्र आकाशला फोन करून अभिनंदन वगैरे देतो, परंतु आता भूमीसमोर आकाश सांगू शकत नाही की आमचं बाळ राहिलेलं नाही. तेवढ्यात मात्र तो सांगतो की आम्ही येणार आहे तुमच्या घरी तुम्हाला भेटायला. आणि इकडे मात्र पुन्हा बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. त्यामुळे आता भूमीला पुन्हा अस्वस्थ वाटतं आणि आता इकडे मात्र पारितोषिक म्हणतो, मी नंतर बोलतो आणि आता भेटूच आपण लवकर. आणि असं म्हणून तो फोन ठेवतो. तेव्हा मात्र तो विचारतो की काय झालं अबोली? तर अबोली सांगते, बहुतेक बाळाला भूक लागली आहे, पण मी केव्हापासून बॉटलचं दूध पाजण्याचा प्रयत्न करते पण ते पितच नाही. तर मात्र आता पारितोषिक सुद्धा प्रयत्न करू लागतो. इकडे मात्र आपण बघणार आहोत की आता मात्र येणाऱ्या भागांमध्ये पौर्णिमाचा मात्र रागिनी गळा धरते आणि आपण हे दोघींनी सोबत करायचं ठरलं होतं ना, मग नाटकं करायचे नाही, माघार घ्यायचे नाही, हे आपल्या दोघींच्या भल्यासाठी आहे आणि पुन्हा जर असं केलं ना तर सोडणार नाही मी तुला. आणि हे मात्र घाबरून नीलांबरी फक्त बघतच राहते. दुसरीकडे मात्र पारितोषिक आणि अबोलीला मात्र जोगतीन भेटते आणि ती सांगू लागते की आईच्या तुम्ही पायाशी जा आणि ती तुम्हाला नक्की मार्ग दाखवेल. तेव्हा मात्र आता अबोली म्हणते, या कुठे म्हणाल्या आपण जाऊया तिथे. तर इकडे पारितोषिक होकार देतो. दुसरीकडे मात्र आता पौर्णिमाचे नाटकं सुरू झालेले असतात. रिकामा पाळणा आणते आणि त्यामध्ये सजवते वगैरे, तो पाळणा हलवते. इतक्यातच जोरातच राजाराम काका उठून उभे राहतात आणि पौर्णिमावर ओरडतात, तू हे मुद्दामून करते आहे, भूमीच्या जखमेवर मीठ चोळायला हे काय आम्हाला कळत नाही का, असं म्हणून जोरात किंचाळतात. दुसरीकडे भूमी मात्र हे सगळं ऐकते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.